नमस्कार, मी सौ Bharati Sonawane. आज आपल्यासमोर जी कविता सादर करते तिचं शीर्षक बाईनेच बाईला. बाईनेच बाईला करावे मोठे, दूर सारावे मनातील काटे. चंदनाचा गंध एकमेकी द्यावा, मैत्रीचा विश्वास हातोहाती घ्यावा. नाही होऊ कधी डोळ्यातील कुसळ, मनी नाही येऊ देऊ संशयाचे खूळ. होऊ सावली दुःखात भार हलका करू, डोळ्यातील सुनामीची लाट डोळ्यात अडवू. सृजनाच्या पावलांना देऊ बळ फुलण्याचे, नको भिलावा उभरू वेदनेच्या कहाण्यांचे. काळजाच्या नाजूक जागा तुझ्या तिच्या ग सारख्या, नको लावू ग नख व्यथा हळव्या मनाच्या. असुरी आनंदाचे नको करूस स्वागत, व्यथा बाईच्या पदराच्या खाली झाक. सरसर गुंफू गोफ विनू प्रगतीचा शेला, विसरुनी मतभेद लावू आभाळाला टिळा. बाई बाईला जोडेल भोग संपतील बाईचे, बाई बाईला जोडेल भोग संपतील बाईचे. युग येईल सुखाचे समाधानी आनंदाचे, युग येईल सुखाचे समाधानी आनंदाचे. धन्यवाद.